amravati जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं amravati प्रथम आगमन होत आहे आणि amravati शहरातील आई अंबादेवीचं या ठिकाणी पूजन केल्यानंतर amravati शहरात विविध ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे भेट देणार आहेत आणि यासोबतच आमदार रवी राणा यांच्या निवासस्थानी सुद्धा भेट देणार आहेत. आपण पाहू शकता हे दाखल झालेलं आहे शंकरनगर येथील गंगा सावित्री निवासस्थान, जे माजी खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांचे निवासस्थान आहे. इथे जंगी तयारी करण्यात आलेली आहे, रांगोळी सुद्धा रेखाटलेली आहेत आणि भव्य असं जंगी स्वागताचं तयारी करण्यात आलेलं आहे. शंकरनगर येथील गंगा सावित्री निवासस्थान आणि येथील संपूर्ण कार्यकर्ते, युवा स्वाभिमान पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक सुद्धा मोठ्या संख्येने जोडलेले आहेत. महिलांनी सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी स्वागताची तयारी केलेली आहे. तर माजी नगरसेविका सुमती ढोके सुद्धा त्यांच्यासोबत अनेक महिला पदाधिकारी आपण पाहत आहात स्वागत करण्याकरिता जुटलेले आहेत. काही क्षणामध्ये बावनकुळे पालकमंत्री जे amravati जिल्ह्याचे आहेत ते सुद्धा दाखल होणार आहेत आणि त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. ताई, काय सांगाल,
आज आपल्या amravati शहरात जिल्ह्याचे पालकमंत्री श्री बावनकुळेजी साहेब यांचं प्रथम आगमन होत आहे आणि आता ते आपल्या खासदार माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या निवासस्थानी येत आहेत आणि म्हणून आम्ही सर्व टीम युवा स्वाभिमान पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेविका त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहोत.
कार्यक्रमाची तयारी कशी केलेली आहे आणि स्वागत कसं?
या ठिकाणी माननीय प्रदेशाध्यक्ष तथा amravati जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष अ, पालकमंत्री बावनकुळे साहेब येत आहे. त्यांचं प्रथम आगमन असल्यामुळं amravatiमध्ये जल्लोष आहे आणि सर्वांना घेऊन चालणारे पालकमंत्री म्हणून ते नावलौकिक राहणार आहे आणि करत आहे. त्याच्यामुळं त्यांच्यासाठी जय्यत तयारी या ठिकाणी केलेली आहे. सर्व पदाधिकारी, युवा स्वाभिमान, भारतीय जनता पार्टी आणि सर्व मित्र पक्षाचे पदाधिकारी या ठिक-, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत या ठिकाणी आमदार रवी राणा, माजी खासदार नवनीतजी राणा यांच्या नेतृत्वात या ठिकाणी होणार आहे.
नक्कीच amravati जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं आगमन होणार आहे. आपण या ठिकाणी दाखल झालो आहे, एडी सुद्धा आढावा घेत आहोत. अ, दुसरीकडे पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. राजापेठ पोलीस या ठिकाणी तैनात आहेत आणि चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री यांचं amravatiत आगमन झालेलं आहे. अंबादेवी मातेचं दर्शन सुद्धा करण्यात आलेलं आहे आणि काही क्षणानंतर येथे सुद्धा शंकरनगर येथील गंगा सावित्री जे माजी खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांचे निवासस्थान आहे तेथे सुद्धा जंगी स्वागत करण्यात येत आहे. पुढील टप्प्यामध्ये संपूर्ण आढावा आपल्यापर्यंत देणार आहोत. कॅमेरामॅन रोहित खाडे सोबत मी अजय शिंगारे, पात्रा city news, Amravati.